नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, आज नुकताच एक हनी ट्रॅपचा मुद्दा हा समोर आलेला आहे. नाशिकमधल्या एका हॉटेलमध्ये हनी ट्रॅप करत असंख्य वेगवेगळ्या अधिकाऱ्यांना फसवण्यात आल्याची धक्कादायक माहिती ही सभागृहात मांडण्यात आली. आता ही महिला जिने वेगवेगळ्या पद्धतीनं हनी ट्रॅप केलं आणि या महिलेने अगदी क्लास 1 अधिकाऱ्यापर्यंत सगळ्या मंडळींशी संबंध ठेवले आणि हे संबंध वेगवेगळ्या पद्धतीने तिने रेकॉर्ड्स केले आणि त्यामधनं खंडणी मागण्याचे प्रयत्न हे पुढे झाले. केस बनली, कोर्टात गेली, हायकोर्टापर्यंत केस गेली. तर काय आहे हे प्रकरण जे जाणून घेतो आहोत आजच्या या व्हिडिओमधनं. तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. मंडळी, एक होमगार्ड महिला, आता तिचं नाव या व्हिडिओमध्ये आपल्याला समोर आणता येणार नाही कारण सध्या केस ही कोर्टामध्ये सुरू आहे. तर होमगार्ड असलेली महिला जी नेहमीच कर्तव्यावर नसते, ज्या वेळेस गरज असते त्यावेळेस त्यांना वेगवेगळ्या माध्यमातून ड्युटी दिली जाते, त्या त्या ठिकाणी त्या महिला जाऊन ड्युटी करतात. तशी एक पोलीस दलातली होमगार्ड महिला आणि ही होमगार्ड महिला PI, API, त्यानंतर SP पर्यंत च्या रँकच्या मंडळींच्या संपर्कात येते, अधिकाऱ्यांच्या संपर्कात येते आणि वेगवेगळ्या पद्धतीने ती महिला आपल्या या अधिकाऱ्यांच्या सोबत मैत्री वाढवते. त्यातल्या काही केसेस या समोर आलेल्या मुंबई तक यांच्या सौजन्याने या केसेस कुठे कुठे झाल्यात, काय काय झाल्यात याची थोडक्यात माहिती आपण या माध्यमातून घेऊ. आणि या महिलेची नेमकी टेंडन्सी काय होती, कशा पद्धतीनं ती या अधिकाऱ्यांना फसवत होती याची देखील एक मोठी माहिती सध्या समोर आलेली आहे. तर ही महिला जी आहे ती वेगवेगळ्या पद्धतीने अधिकाऱ्यांना भेटायची, त्यांना भेटून मग नंबर्स एक्सचेंज व्हायचे, नंबर एक्सचेंज झाल्यानंतर चॅटिंग सुरू व्हायचं आणि चॅटिंग सुरू झाल्यानंतर काही इंटिमेट फोटोज हे त्यांना पाठवले जायचे आणि या इंटिमेट फोटोजच्या नंतर मग कुठेतरी भेटायचं ठरायचं आणि हे भेट ठरल्यानंतर मग जे काही व्हायचं त्यानंतर हे अधिकारी मोठ्या प्रमाणात अडकले गेलेले होते. दुपारी साधारण 1-1:30ची वेळ असते. SP रँकचा अधिकारी ठाण्याचे कमिशनर आणि पोलीस कमिशनर त्यांना फोन करतात, म्हणतात साहेब जरा भेटायचंय. साहेब म्हणतात काय झालं? जरा वैयक्तिक काम आहे, फक्त मी नाही आपले आणखी XYZ अधिकारी आहेत त्यांना देखील भेटायचं. साहेब म्हणतात ठीक आहे, उद्या दुपारनंतर या.
दुसरा दिवस उजेडतो, दोन्ही SP रँकचे अधिकारी साहेबाला म्हणजेच IPS अधिकाऱ्याला भेटायला जातात. तिथे म्हणतात की साहेब, एक प्रॉब्लेम झाला. अशी एक महिला आहे जी महिला आमच्याकडे 40 लाख रुपयांची खंडणी मागते. तिने आमच्यावरती रेप लिगेशनचे आरोप लावल्यात. आता रेफ लिगेशन तर लागलेलं आहे, त्या संदर्भातल्या ऑफिशियल गोष्टी त्या इनिशिएट झालेल्या आहेत, पण खंडणीच्या प्रकरणाचाच हा सगळा घाट की तपास सुरू होतो. तपास कुणाकडे जातो? तपास आणखी एका SP रँकच्या महिला अधिकाऱ्याकडे जातो. ती महिला अधिकारी आज इन्व्हेस्टिगेट करायला सुरुवात करते आणि ज्यावेळी यातली सत्यता उलगडत जाते त्यावेळी ती एक पूर्ण डॉट जोडत जाते आणि हे डॉट जोडल्या गेल्यानंतर एक वर्तुळ कंप्लीट होतं. त्यामध्ये समोर येतं की फक्त हे दोन SP नाही तर राज्यभरातले 72 वेगवेगळ्या अधिकाऱ्यांवरती हनी ट्रॅप हा झालेला आहे आणि त्यामधून त्यांच्याकडून यानं त्या कारणाने पैसे उकळण्याचं काम सुरू आहे. हे सगळं समोर येतं आणि इन्व्हेस्टिगेशन म्हणजे काय तर उद्या मानहानी आपली या सगळ्यांमध्ये आबरू जाणार, चार चौकात या सगळ्या गोष्टींची चर्चा होणार. म्हणून महाराष्ट्रातले IPS यानंतर GSTचं सुप्रिडेंट आणि GSTचे दोन अधिकारी, तसेच सेल्स टॅक्समधले सुप्रिडेंट, डेप्टी सुप्रिडेंट, एक अधिकारी DCP आणि एक SP, हे 4-5 अगदी PI लेवलपर्यंत अधिकाऱ्यांची या सगळ्यांमध्ये लिस्ट येत आहे आणि यानंतर हे सगळे प्रकरण जाते ते कोर्टामध्ये. आज महाराष्ट्रातले हे सगळे जवळपास 70 ते 72 अधिकारी आहेत. हे हनी ट्रॅपमध्ये कसे अडकले, संबंधित महिला कोण आहे, हे अधिकारी कोण आहेत आणि अर्थात या सगळ्या संदर्भातले काही पुरावे हे मुंबई तक यांच्या या डॉक्युमेंट्समधल्या कोर्टातल्या पिटिशनचे महत्त्वाचे डॉक्युमेंट्स आणि काही महत्त्वाच्या FIR याचा सगळा खुलासा मुंबई तकने केला. संबंधित महिला हे सांगते की तिच्यावर बलात्कार झाला, पण ती त्यानंतर एक्स्टॉर्शन करते. या गोष्टी सुद्धा कागदोपत्री आल्या आणि या सगळ्या गोष्टींमध्ये आता काय काय घडू शकतं, काय काय समोर येऊ शकतं हे देखील बघणं अतिशय महत्त्वाचं आहे. हनी ट्रॅप नक्की कशा पद्धतीनं रचण्यात आला, कोणकोणते हॉटेल्स या सगळ्यांमध्ये इन्व्हॉल्व्ह होते, ज्या ठिकाणी या सगळ्या गोष्टी घडल्या त्याच्या मोड्स ऑपरेंट काय होते, महिलेची चौकशी कशी होती आणि तुम्हाला जर सांगितलं तर धक्का बसेल, संबंधित महिला ही एकेकाळी होमगार्ड होती. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मुंबई तकने आजच्या या व्हिडिओमधनं मांडलेली आहेत.
तर मंडळी, आपल्याला 2016 पासून जावं लागेल. 2016मध्ये एक घटना घडते की एक गॅरेजवाला, त्याच्याकडे एक्स्टॉर्शनची मागणी होते, खंडणी मागितली जाते. त्याच्याकडे गॅरेजवाला म्हणतो की बाबा, एवढं आपल्याला परवडणार नाही. फोन करून खंडणी मागणारी जी व्यक्ती असते ती महिला असते. ती सांगते की क्राईम ब्रांचमध्ये काम करते. संबंधित महिला त्या गॅरेजवाल्याला भेटायला पण जाते. त्याला सांगते की बाबा, तुझं एवढं एवढं दिसतंय, मला इतकं तुम्हाला दिलं पाहिजे. तो नकार देतो. पण नकार दिल्यानंतर मात्र ही महिला प्रॉब्लेम क्रिएट करते. आणखी त्याला म्हणते की उद्या तुझ्यावरती कारवाई करायला मी मागे पुढे बघणार नाही. आणि अर्थात ती अशा पद्धतीची ही धमकी त्याला देत आहे. क्राईम ब्रांचची आहे म्हणून कोणीतरी आहे, उद्या आपल्याला त्रास नको आणि अँटी करप्शन ब्युरोकडे तक्रार ही द्यायला लागते. तिला ट्रॅप केलं जातं. संबंधित महिलेकडे पोलीस बघतात आणि इथे क्राईम ब्रांच नाहीच तर होमगार्ड आहे. मग तिला त्या होमगार्डच्या ड्युटीमधनं सुद्धा काढून टाकण्यात येतं. अर्थात होमगार्ड काय आपल्याकडे परमनंट असे एकदम नसतात, ते त्यांना त्यांच्या डिप्लॉयमेंटनुसार त्यांना भत्ते मिळतात. त्यामुळे तिला त्यातूनही मुक्त करण्यात येतं. पण बाई ही शातीर आहे. बाई काय करते, त्या निमित्ताने तिचे काही अधिकाऱ्यांच्या सोबत ओळखी झालेल्या असतात. त्या ओळखी त्या ती मॉनिटाईज करण्याचा प्रयत्न करते. आणि कशा, ते म्हणजे खंडणीचे कट करून, खंडणी घेऊन. आणि खंडणी कशी, तर या सगळ्या अधिकाऱ्यांना ती स्वतःहून जाऊन भेटते. काही जणांना सांगते की ती आधी कॉन्स्टेबल होती, काही जणांना हे सांगते की ती होमगार्ड होती. काही जणांसमोर ती या कारणाने जाते की साहेब, माझ्या भावाला नोकरीची गरज आहे. काही जणांसमोर ती या कारणाने जाते की आपण एक विधवा आहोत. आणि असं ना त्या कारणाने ती समोरच्या अधिकाऱ्याची सिंपथी ही एकवटते. आणि या साऱ्या स्टोरीला सुरुवात होते ती एका घटनेपासनं. काही केस स्टडीज समोर आलेल्या आहेत. त्यातलं केस स्टडीज जर का आपण पाहिलं तर तुम्हाला लक्षात येईल की या सगळ्यांची कशा कशा पद्धतीनं आखणी झालेली आहे. आणि व्हिडिओच्या शेवटी आपण बघणार आहोत की हे अधिकारी ज्यांच्यावरती इतकं मोठं संकट आलंय ते अधिकारी कसे आहेत, त्यांच्यासोबत कशा सेटलमेंट झाल्या, पण अधिकाऱ्यांनी पैसे देऊनही टाकले की उद्या आपल्याला डोक्याला काही त्रास नको. तर यातली पहिली केस जाणून घेण्याचा प्रयत्न करू. तर XYZ मला संबंधित महिलेचे नाव घेता येणार नाही, कारण या सगळ्या गोष्टींवरती सध्या कोर्टामध्ये पिटिशन्स आहेत, त्यामुळे ते नावं डिस्क्लोज करता येणार नाही. तर संबंधित महिला एक XYZ नावाची महिला आणि या XYZ नावाच्या महिलेने ती होमगार्ड असल्याचं पहिल्या अधिकाऱ्याला जो पहिला इन्सिडेंट सांगितला आहे त्यातनं लक्षात येतच. पण पोलीस स्टेशन सहित पहिला इन्सिडेंट असा घडतो की एका अधिकाऱ्याला, SP रँकच्या अधिकाऱ्याला ती महिला भेटायला जाते, त्याच्या ऑफिसला भेटायला जाते. ती सांगते की मी होमगार्ड आहे आणि गप्पा वगैरे होतात. त्यानंतर या सगळ्या गोष्टी जाणून घेतल्या जातात. आपण असं म्हणू की एक कम्फर्ट झोन त्या ठिकाणी क्लिअर केला जातो अधिकारी आणि त्याच्यासोबत छान छान गप्पा ती मारते, बाहेर सेल्फी घेऊ असं देखील साहेबाला म्हणते आणि तिथून निघते. नंतर मग त्यांच्या मध्ये मॅसेजेसची देवाणघेवाण होते, एकमेकांना फोन ते करत राहतात. त्यानंतर फक्त इतकंच नाही तर त्यांच्यामध्ये चांगली फ्रेंडशिप देखील होते. आणि महत्त्वाचं म्हणजे या हनी ट्रॅपचा, या सगळ्यांचा जो एक संबंधित SP अडकला जातो आणि यानंतर मग तो SP अडकल्यानंतर ही होमगार्डच आहे, आपल्याकडचाच स्टाफ आहे म्हणून तो तिला अत्यंत सपोर्टिव्ह राहतो. आणि नंतर काय होतं की ही सपोर्टिव्ह असणारा हा अधिकारी आणि ही महिला यांच्या या सगळ्या प्रकरणानंतर पुढे एकदा संबंधित अधिकाऱ्याला हॉटेलवर बोलवल्या जातं. हॉटेलवर बोलवल्यानंतर ती स्वतःला ॲड्रेस करते. त्याच्या आधीसुद्धा तिने स्वतःचे काही सेल्फीज पाठवलेले असतात आणि संबंधित अधिकारी जातात. ASP अडकला, त्याच्याच पुढचा आणखी एक सेम असाच इन्सिडेंट आहे, आणखी एक ASPचा आहे. 2024ची घटना आहे. यामध्ये त्याच्या खालचा दुसरा SP आहे, तो काय करतो ते पण या ठिकाणी जातात. एवढंच की त्यावेळी भेट ठरते त्या SPच्या घरीच. त्यावेळी घरी ती जाते आणि घरी गेल्यानंतर तिने असं कोर्टाला सांगितलं होतं की त्यांनी मला काहीतरी औषध प्यायला दिलं आणि त्यांनी माझ्यावरती बलात्कार केला. पण इंटरेस्टिंगली समोर येतं की 17 ऑगस्ट 2024ला ही घटना घडली असेल. संबंधित SP त्या SPच्या समजा घरी गेले असेल आणि जर असं काही घडलं असेल तर नंतर लगेचच म्हणजेच 30/11/2024 म्हणजेच 2 महिन्यानंतर ऑगस्ट महिन्यात हे सगळं घडलं आणि नंतर पुढे पुढे काळ पण ते भेटत राहिले आणि एकदम कम्फर्टेबल ते एकमेकांच्या सोबत होते. सगळ्यांमध्ये नोव्हेंबर महिना उजाडला आणि असं दिसतं की 40 लाखांची डिमांड ही महिला करू लागली.
बॉस तेवढे पैसे दिले तर तू लटकला. आता आणखी पुढचे केस सगळ्यात इंटरेस्टिंग आहे, कारण आता हे सगळं सुरू असताना असं दिसतं की या केसमध्ये ते असं म्हटलं जातं की त्याचा उल्लेख या वेळेस करता येणार नाही, कारण वेगवेगळे ऑफिसर्स आहेत आणि ते याच्यामध्ये अडकलेले आहेत. फिमेल्स लॉयर्स म्हणजे यांच्यामधली महिला वकील सुद्धा काही प्रमाणात इन्व्हॉल्व आहे, ज्या तिला कदाचित याबद्दल आयडियाज देत असतील किंवा त्या महिलेचा पुढचा आता सावज कोण आहे, तर पुढचे शिकार कोण आहे <laughs> आणि ते शोधण्यासाठी या महिला देखील बकरा शोधण्यासाठी तिला मदत करत असतील, तर महिला वकील देखील यामध्ये इन्व्हॉल्व आहे असं दिसतं. आणि मग असं दिसतं की संबंधित महिला वकिलांनी सुद्धा या सगळ्या प्रकरणात तिची जी 40 लाखाची जी मागणी होती ती समोरच्या अधिकाऱ्याला सांगितली की साहेब तुम्ही 40 लाख देऊन टाका आणि हे प्रकरण सेटल करा. काय वकीलपत्र घेत नाही, नवे तुम्ही जर काही दिलं तर मी वकीलपत्रच घेत नाही. या संदर्भातल्या बऱ्याच गोष्टी, बऱ्याच तक्रारी यानंतर पुढे आल्या. आणि मग पुढे असं दिसतं की पोलीस हे या सगळ्या गोष्टीच्या पुढे जातात आणि वेगवेगळे गव्हर्नमेंट ऑफिसर्स आणि वेगवेगळ्या महिला या सेटलमेंटच्या दरम्यान या एकत्र येतात. पण या सगळ्या सेटलमेंट आणि या सगळ्या गोष्टींची बदनामी होईल, त्यामुळे फक्त पोलीस अधिकारी नाही तर सरकारमधल्या वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे असे बरेच अधिकारी आहेत ज्यांनी जी काही अमाऊंट मागितली होती ती अमाऊंट देऊन संबंधित सेटलमेंट ही क्लिअर केलेली आहे आणि कोणतेही रिपोर्ट फाईल केलेले नाही आहेत. तर त्यावरनं पुढे जाऊन आणखी महत्त्वाच्या गोष्टी लक्षात येतात, उलगडा होतो की पोलीस स्टेशन सहित त्या अधिकाऱ्यांचंच पण सगळं समोर येतं. आणि काय दिसतं की काही कन्व्हर्सेशन हे समोर येतात, कुणी कुणाला बेस्ट विशेस दिल्या, कुणी गुड मॉर्निंग म्हणतंय, कुणी काहीतरी इंटिमेट मेसेजेस केलेले आहेत, ते शेअरिंग्ज आहेत, काही फोटोग्राफ्स आहेत आणि इतक्या सगळ्या गोष्टी या सगळ्यामधल्या त्यातले इंटिमेट फोटोग्राफ हे अतिशय महत्त्वाचे आहेत. आणि मग संबंधित जी महिला आहे, जी XYZ महिला आहे, जिला आपण XYZ या नावाने सध्या संबोधतो आहोत, ती वेगवेगळ्या पोलीस कॅम्प्समध्ये जाते आणि तिथे जात असतानाचे फोटोसुद्धा ती काढते, त्या ठिकाणी जाते, तिचे फोटोज ते स्वतः काढते आणि पोलीस स्टेशनला माझी सर्व्हिस होती आणि मग प्रत्येक वेळी वेगवेगळी कारणं देऊन ती अधिकाऱ्यांना गाठते, अधिकाऱ्यांच्या सोबत वेगवेगळ्या ठिकाणी जाते, चॅटिंग सुरू होतं, चॅटिंग सुरू झाल्यानंतर फ्रेंडशिप होतं आणि अर्थात मैत्रीचं हे सगळं पर्यावसन पुढे काही गोष्टींमध्ये होतं आणि तिथून पुढे या सगळ्या गोष्टींना वाचा फुटते. तर त्यानंतरची खंडणीची केस आहे ती आता असं या सगळ्यामध्ये डिटेल्समधनं समोर येत आहे की Pending in different police stations by the police stations against G XYZ महिला आहे ती mostly respect of action amount. आता याच्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी एक्स्टॉर्शनचे गुन्हे आहेत त्याच्या विरोधात दाखल झालेले आहेत, ते गुन्हे दाखल कुठे कुठे झाले आहेत ते बघूयात. मुंब्रा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे, त्यानंतर भोसरी, पिंपरी चिंचवड, त्यानंतर कळव्यातले 2 गुन्हे आहेत आणि परत आणखी काही गुन्हे आहेत. पण ही सगळी लिस्ट आणि या लिस्टमध्ये असं सांगितलं जातं की ह्या वेगवेगळ्या क्राईम्स रजिस्टर्स आहेत आणि त्यामधनं चेंबूर, CBD, Belapur, Wakad मनपा अशी वेगवेगळ्या पोलीस स्टेशनची नावं आहेत. पहिला विक्टीम कोण ठरला तर यामधलं पहिला विक्टीम हा API झाला, तो कळवा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल आहे. दुसरा आहे तो भारती विद्यापीठातला पोलीस स्टेशनला आहे. तिसरा गुन्हा आहे तो असिस्टंट कमिशनर GST यांच्या संदर्भातला, ते चेंबूर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल आहे. त्यानंतर आणखी खाली जर का आपण पाहिलं तर सुप्रिडेंट जो एक्साईजचा आहे, जो CBD Belapur police स्टेशनला गुन्हा आहे. म्हणजे किती हनी ट्रॅप झालेले आहेत आणि या क्लास 1 ऑफिसर्सला त्यामध्ये अडकवण्यात आलेलं आहे. आणखी म्हणजेच सुप्रिडेंट जे एक्साईज CBD बेलापूरला गुन्हा दाखल झाला आहे, आणखी एक पोलीस इन्स्पेक्टर आहेत जे वाकड पिंपरी चिंचवडला गुन्हा दाखल झालेला आहे. त्यानंतर जे DCP आहेत आणि त्यांचा देखील एक गुन्हा आहे जो अप्पर पोलीस कमिशनर ठाणे यांच्याकडे आहे. आणि याच प्रकरणात जर आणखी काही आपण बघितलं तर PSI आहेत ते कळवा पोलीस स्टेशनचे आहेत. वाकड पोलीस स्टेशनमध्ये देखील आणखी एक PI आहेत जे वाकड पोलीस स्टेशनमध्ये जो गुन्हा आहे. तर या सगळ्या प्रकरणामध्ये फसवणुकीचा सगळा ट्रॅप आहे आणि आणखी देखील गुन्हे आहेत वाकड पोलीस स्टेशन. आणि जर का आपण पुढे पाहिलं तर वाकड आणि या भागातल्या पोलीस स्टेशनमध्ये भरपूर सारे गुन्हे आहेत आणि त्या सगळ्या गोष्टींची लिस्ट ही मुंबई तकने समोर केलेली आहे. तर ज्या सगळ्या प्रकरणातील लिस्ट समोर आलेल्या आहेत त्या अतिशय इंटरेस्टिंग मोड्सवरती हे सगळं प्रकरण घडतंय, ज्यामध्ये आता रिसेंटली काय घडलंय तर सेशन कोर्टाने संबंधित जी XYZ महिला आहे तिला या सगळ्या प्रकरणात बेल दिल तिची रिजेक्ट केली आहे. मग ती महिला कुठे गेली? ती महिला जे आपण XYZ म्हणून जी महिला म्हणतोय ती गेली हायकोर्टामध्ये. मग शेवटी हायकोर्टाने तिला 30,000 रुपयांच्या जात मुचलक्यावर या सगळ्या प्रकरणात हायकोर्टाने तिला जामीन मंजूर केलेला आहे आणि इंटरिम बेल तिला दिलेला आहे आणि तिला अटकेपासून मात्र आत्ताच्या घडीला संरक्षण मिळालेलं आहे. या सगळ्या गोष्टींमध्ये ज्या ज्या पोलीस स्टेशनमध्ये हे सगळे गुन्हे दाखल झालेले आहेत त्याची यादी आणि त्याची माहिती ही मुंबई तक यांच्या सौजन्याने आपण तुम्हाला देतो आहोत. ही महिला नेहमीच आपण विधवा आहोत, आपले घरचे परिस्थिती ही अतिशय खराब आहे, आपल्याला या सगळ्या गोष्टींची गरज आहे असं नेहमी ही सांगत असायची आणि हे सांगत तिने वेगवेगळ्या अधिकाऱ्यांशी तिने चर्चा केली, त्यांना वेगवेगळ्या अधिकाऱ्यांसोबत चर्चा करत तिने तिचे संबंध वाढवले, मैत्रीचे संबंध वाढवले आणि नंतर वेगवेगळ्या ठिकाणी हॉटेल्समध्ये एखादी घरी गेल्याचा देखील एक इन्सिडेंट आहे. सगळ्यात पहिला जो ड्रायव्हर आहे किंवा जो एक सगळ्यात आधीचा जो प्रकार घडलेला आहे त्या प्रकरणातून तिने मोठं होतं वेगवेगळे प्रकरणं केले. पुढे जी एक वकील महिला आहे त्या वकील महिलेकडनं तिला बरेचसे इनपुट्स मिळाले आणि या सगळ्या गोष्टींचा परिपाक अशा पद्धतीने हा समोर आलेला आहे. मंडळी, जो विधानभवनात गाजलेला मुद्दा आहे हनी ट्रॅपचा, त्याच्याबद्दलचा मुंबई तकचा माहिती घेऊन हा व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवलेला आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट्स या अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत राहा Marathi Express. धन्यवाद.